नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकर भरतीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती सांगत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी नोकर भरतीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती, उदाहरणार्थ पोलीस भरती, वनरक्षक भरती, ST महामंडळ भरती व तसेच बारावीच्या बेसवर जी भरती निघत असते त्याविषयी आलेली सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरोग्य विभाग भरती Chhatrapati Sambhaji Nagar 357 जागेची माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण अर्ज सादर करण्याचा कालावधी पाहणार आहोत. 5/6/2025 पासून ते 24/6/2025 पर्यंत तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक 24/6/2025 पर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक, कालावधी संकेतस्थळावर तुम्हाला वेळोवेळी माहीत केला जाईल, त्यामुळे तुम्ही वेळोवेळी त्यावर लक्ष देणे गरजेचे असणार आहे. त्यासोबतच अर्ज भरण्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी असणार आहे आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, माजी सैनिकांना परीक्षा शुल्क आकारले जाणार नाही आणि तुम्ही जे परीक्षा शुल्क भराल ती नॉन रिफंडेबल असणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. परीक्षा शुल्क भरणा प्रणाली उपलब्ध करून दिलेल्या पेमेंट गेटवेच्या माध्यमातून UPI, credit card, debit card अथवा नेट बँकिंगद्वारे परीक्षा शुल्क अदा करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, काही आपण थोडीफार माहिती वाचून घेणार आहोत, अन्यथा आपला व्हिडिओ हा फार मोठा होईल. अर्ज फक्त ऑनलाईन प्रणालीनेच भरता येणार आहे. अर्ज सादर करण्याकरिता संकेतस्थळ समोर दिलेलं आहे, त्यावर तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचनासुद्धा तुम्हाला याच अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. अर्ज भरण्याची व परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख संगणकामार्फत निश्चित केली असल्याने पेमेंट गेटवेच्या दिलेल्या तारखेला व वेळेला बंद होणार आहे. त्यामुळे परीक्षार्थी उमेदवारांनी मुदतीत अर्ज व परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक असणार आहे. प्रस्तुत परीक्षेकरिता परीक्षा केंद्राचा तपशील तुम्हाला याच संकेतस्थळावर, समोर दिलेल्या संकेतस्थळावर परीक्षा योजना पद्धती सादर उपलब्ध आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा केंद्र बदलाची विनंती कोणत्याही परिस्थितीत अथवा कोणत्याही कारणास्तव मान्य करता येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज भरतेवेळेस या सर्व गोष्टीवर तुमचं लक्ष असणे गरजेचे आहे. आणि त्यासोबतच अर्जातील नावाचा पुरावा, कागदपत्र पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. अर्जातील नावाचा पुरावा म्हणजेच SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, 2 नंबर वयाचा पुरावा, त्यानंतर शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास बाबतचा पुरावा म्हणजेच तुमचं कास्ट सर्टिफिकेट, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास तुम्हाला दिव्यांग असल्याचं जे प्रमाणपत्र पुरावा असेल ते सुद्धा तुम्हाला सादर करावं लागणार आहे. पात्र माजी सैनिक असल्यास त्याचासुद्धा तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. खेळाडूसाठी पात्र असल्यास त्याचासुद्धा तुम्हाला पुरावा द्यावा लागणार आहे. प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अंशकालीन पदवीधर कर्मचारी असल्याचा पात्र असल्याचा पुरावा, SSC नावात बदल असल्याचा पुरावा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खाली बरीच माहिती दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही बारकाईने वाचून घ्या. त्यासोबतच तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणे गरजेचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एकूण गुण पाहून घ्या. प्रश्न एकूण असणार आहेत 100, 200 गुण असणार आहे. आता 25 प्रश्न मराठीचे असणार आहे 50 गुणासाठी, 25 प्रश्न इंग्रजी असणार आहे 50 गुणासाठी, 25 प्रश्न सामान्य ज्ञान असणार आहे 50 गुणासाठी. त्यानंतर बौद्धिक क्षमता चाचणी अंकगणित 25 प्रश्न असणार आहे 50 गुणासाठी. असे एकूण 100 प्रश्न असणार आहे आणि गुण असणार आहे विद्यार्थी मित्रांनो 200. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेचा कालावधी 2 तास म्हणजे 120 मिनिटे असणार आहे. परीक्षा ही ऑनलाईन कॉम्प्युटर बेस परीक्षा असणार आहे. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील. प्रश्नपत्रिकेत प्रत्येक प्रश्नास 2 गुण असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, वयोमर्यादा पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 18पेक्षा कमी नसावे व 38पेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारासाठी 18पेक्षा कमी नसावे व 43पेक्षा जास्त नसावे. त्यानंतर पदवीधारक अंशकालीन उमेदवारासाठी 55 वर्ष जास्तीत जास्त वयोमर्यादा राहणार आहे. स्वतंत्र सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य यांचं 45 वर्षापर्यंत दिलं आहे. खेळाडूसाठी 43 वर्ष इतकं असणार आहे आणि दिव्यांगासाठी असणार आहे 45 वर्ष. त्यानंतर त्याचे काही नियमसुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बारकाईने वाचून घ्या, व्हिडिओ थांबवून वाचून घ्या. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारासाठी 45 वर्ष आहे. माजी सैनिकांसाठी सुद्धा 45 वर्ष असणार आहे. त्यानंतर बरेच नियम या वयासोबत दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बारकाईने वाचून घ्या. भारतीय नागरिकत्व असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा गणण्याचा दिनांक तुमचा 30/5/2025 पर्यंत असणार आहे. तुमची शैक्षणिक अर्हता पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो. जाहिरातीमध्ये नमूद पदांसाठी अर्ज करण्यासाठी जाहिरातीत प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्णतः धारण करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचे दिनांक 6 जून 2017 च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा 10वी पास असणे आवश्यक आहे. उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, समोर बरीच माहिती आपण वाचून घेऊया. भूकंपग्रस्तासाठी आहे, प्रकल्पग्रस्तासाठी आहे, अंशकालीन पदवीधर, तर वेगवेगळी माहिती देऊन आहे त्यांच्यासाठी, ते सुद्धा तुम्ही बारकाईने वाचून घ्याल. आपण काही ठळक माहिती पाहणार आहोत. खेळाडूसाठी सुद्धा इथे काहीतरी माहिती दिलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जागा पाहून घ्या आता. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Chhatrapati Sambhaji Nagar, ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, तुमचा पगार हा चांगला असणार आहे. 15,000 पासून ते 46,600 पर्यंत असणार आहे आणि रिक्त पदांची संख्या आहे 30. आया असणार आहे 15,000 ते 47,600 पर्यंत 2 पदे असणार आहे. माळी 7 पदे असणार आहे, पगार सारखाच आहे. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर 18 जागा असणार आहे. 19,900 ते 62,200 पर्यंत तुमचे पगार असणार आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Chhatrapati Sambhaji Nagar, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे 15,000 ते 47,600 पर्यंत तुमचं वेतन श्रेणी असणार आहे. 285 जागा. त्यानंतर दाया 15,000 ते 46,600 पगार असणार आहे, एक जागा. बॉयलर चालक एक जागा असणार आहे, पगार सारखाच असणार आहे. पानक्या एक जागा असणार आहे, पगार 15,000 ते 47,600 पर्यंत असणार आहे. ड्रेसर 2 जागा आहेत, पगार 15,000 ते 47,600 पर्यंत असणार आहे.
त्यानंतर माळी 4 जागा असणार आहे. पगार 15,000 ते 47,600पर्यंत असणार आहे. त्यानंतर नाभिकच्या 6 जागा असणार आहे आणि पगार हा तुम्हाला सारखाच असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं नोकरीचं ठिकाण हे शासकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय, पानचक्की रोड, घाटी परिसर, Chhatrapati Sambhaji Nagar असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही माहिती आपली सुटली असल्यास तुम्ही व्हिडिओ थांबवून माहिती पाहू शकता. 22 पानाचा भला मोठा GR आहे, त्यामुळे सर्व काही आपल्याला वाचता येणार नाही. तुम्ही व्हिडिओ थांबवून वाचू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर सरकारी नोकरी भरतीविषयी असलेली माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. आणि हे जागेची माहिती आहे, आरक्षणानिहाय, ते तुम्ही बारकाईने पाहून घ्याल. तर विद्यार्थी मित्रांनो, असे सरकारी नोकर भरतीविषयी उपलब्ध झालेल्या संधीची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमीच पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.